Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पारोळा तालूक्यातील म्हसवे फाटा येथे सुरत नागपूर महामार्गावर ग्रामस्थांनी केले ठिय्या आंदोलन. सुरत नागपूर नॅशनल हायवे हा म्हसवे फाटा मार्गे जातो. या महामार्गाचे काम एक वर्षापूर्वी पूर्ण झाले असून महामार्ग बनविणाऱ्या कंपनीने म्हसवे फाटा येथे उड्डाण पुलाची उभारणी केली नसल्याने सदर ठिकाणी वारंवार होत असलेले अपघात लक्षात घेता ग्रामस्थांनी संबंधित कंपनीकडे सदर ठिकाणी उड्डाण पुलाची लेखी व तोंडी स्वरूपात मागणी केली होती. मात्र त्यांना कंपनी आणि कर्मचारी प्रतिसाद देत नसल्याने आज रोजी गावातील शाळकरी मुलांसह सगळ्या ग्रामस्थांनी सुरत नागपूर नॅशनल हायवे सुमारे 2 ते 2.5 तास दोन्ही बाजूने रोखून ठिय्या आंदोलन केलं. अखेर स्थानिक पोलीस प्रशासनासह NHAIचे अधिकारी म्हसवे फाटा येथे हजर होऊन ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थ आपल्या मागणीवर ठाम होते. अखेर NHAIचे अधिकाऱ्यांना म्हसवे येथील ग्रामस्थांच्या पुढे झुकावे लागले आणि दिग्विजय पाटील साहेब यांनी लेखी आश्वासन देत ग्रामस्थांना सांगितले की एक महिन्याच्या आत उड्डाण पुलाच्या कामाला सुरुवात करण्यात येईल. त्यानंतर ग्रामस्थांनी आपले आंदोलन स्थगित करून महामार्ग मोकळा केलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भूषण बोरसे, पारोळा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.